हॅलो फ्रेंड्स, मी आणि माझी मम्मी तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहोत Agri Swadमध्ये. आज आपण पाहूया घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने रव्यापासून उकडीचे मोदक कसे बनवायचे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पुढील प्रमाणे पाहूया.
रव्याचे उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा किलो रवा, एक नारळ मी ओलं किसून घेतलेले आहे, थोडंसं गूळ पाव किलो होईल आणि थोडीशी वेलची. अर्धा किलो रव्याची उकड घेण्यासाठी मी 2 ग्लास पाण्याचे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं एक चुटकी मीठ आणि थोडंसं तेल टाकलेले आहे. आता आपल्या पाण्याला मस्त उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता रवा टाकणार आहोत आणि मस्त त्याची आता उकड काढून घेणार आहोत.
आपण दर संकष्टीला मोदक बनवतो, तर धुतलेल्या तांदळाचं पीठ कधी अवेलेबल असतो तर कधी नसतो, तर आपण रव्यापासून पटकन असे मोदक तयार करू शकतो.
आपली उकड थंड होते तोपर्यंत आपण नारळाचं सारण तयार करूया. आता आपण कढईमध्ये थोडंसं तूप घेतलेले, तुम्ही तेल पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी थोडंसं गूळ टाकणार आहे. गूळ थोडंसं विरघळलं का आपण त्याच्यामध्ये एक नारळाचं जे किस तयार केलेले आहे आपण ओल्या खोबऱ्याचं ते टाकणार आहोत आणि थोडीशी वेलची पावडर. आता आपण हे मस्त असं खोबरा त्याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत. मस्त असं गुलामध्ये आपण खोबरं परतून घेणार आहोत. एकदम गुळ ब्राऊन होईपर्यंत असं शिजवून घेणार आहोत. आता आपले मस्त सारण तयार झालेलं आहे, तर आपण आता पीठ मळायला घेणार आहोत.
आपली उकडी थंडी झालेली आहे रव्याची, तर आपण आता ती अशा पद्धतीने मळून घेणार आहोत, जेणेकरून ते रवा पूर्ण असं पिठासारखं होईल. जेवढं तुम्ही चांगल्या पद्धतीने मळाल तेवढी आपली पाली ही मोदकांची चांगल्या पद्धतीने तयार होईल. थोडं कोमट आहे तरच आपण ते मळून घेणार आहोत. थोडंसं पाण्याचा हात लावून आपण मस्त असं हे पीठ असं करून घेणार आहोत. जेवढं तुम्ही चांगल्या प्रकारे मळून घ्याल तेवढी आपली मोदकाची पाली ही सॉफ्ट आणि चांगली होणार आहे. आता आपण मोदकांना सुरुवात करू. आता आपण मस्त अशी मोदकाची पाली तयार करून घेणार आहोत. असे मोदकाला कल्या पाडून घेणार आहोत आणि असं मस्त असं आपला मोदक तयार करणार आहोत. हे बघा, असं मस्त असं रव्याचं मोदक तयार झालेले आहे. तर असे आपण आता सर्व मोदक बनवून घेणार आहोत आणि नंतर त्यातला वाफवून घेणार आहोत. तर हे बघा, आपले मस्त असे रव्याचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर ते आपण आता उकडून घेणार आहोत. याला वाटलंच तर तुम्ही केसर पण लावू शकता वरून, असं एक एक केसरचा पीस. आता आपण मस्त तेलाचा हात लावून याला उकडायला ठेवणार आहोत. ही उकड आपण टोपामध्ये पेण्या पद्धतीने पण करू शकतो आणि इडलीच्या स्टीमरमध्ये पण करू शकतो.
हे बघा, आपले मस्त उकडीचे मोदक तयार झालेले आहेत आणि फक्त रवा आपण शिजवून घेतलेला म्हणून त्याला 7 ते 8 मिनिटंच मी वाफवून घेतलेले आहे.
तर फ्रेंड्स, आपले रव्यापासून उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.